कोकण आणि नारायण राणे यांचं घट्ट असं समीकरण आहे. कोकणच्या विकासाचं विजन असलेलं नेतृत्व, बेधडक परंतु तिथं तितकंच कुटुंब वत्सल असं व्यक्तिमत्व आणि आता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारसंघाला एका परिवर्तनाच्या लाटेवरती घेऊन जाणारा पुढारी. या पार्श्वभूमीवरती आज आपण राणे साहेबांशी बातचीत करणार आहोत. राणे साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
साहेब, रत्नागिरी सिंधुदुर्ग हा लोकसभा मतदारसंघ एका पारंपरिकतेच्या बाहेर जाऊन तुम्ही एक वेगळी सुरुवात इथे करताय. एक वेगळी सुरुवात आणि राणे हे एक वेगळं समीकरण आहेच. कसं बघताय ह्या दृष्टीने ह्या इलेक्शनकडे?
लोकसभेच्या निवडणुकीचा यावेळचा मी उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचा. भारतीय जनता पक्षाने रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी माझी निवड केली. मी माननीय मोदी साहेब, माननीय अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचा ऋणी आहे. मी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आणि अडीच वर्ष केंद्रामध्ये मंत्री म्हणून काम केलेलं आहे. जवळपास चाळीस वर्ष मी लोकप्रतिनिधी या नात्याने काम करतो आहे. मी काम करत असताना माझी विचारसरणी की मी जनतेचा सेवक आहे, पक्षाची आणि माझी बांधिलकी आहे, पक्षाचं धैर्य धोरण मी राबावं आणि जनतेला न्याय द्यावा. जनतेसाठी मी जे काम करीन त्या कामाच कामाबद्दल लोकांना पक्षाच्या नावलौकिकाबद्दल आदर वाटावा की या पक्षाने असे लोकप्रतिनिधी निर्माण केलेले आहेत. आणि म्हणून सर्वत्र जनतेचे प्रश्न, जनतेच्या समस्या, जनतेला कोणत्या गोष्टीची गरज आहे ते निर्माण करण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न प्रयत्न केला. आपल्याला माहित आहे, मी नव्वदला सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलो आमदार म्हणून आणि गेल्या अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा चौतीस वर्षामध्ये त्या सिंधुदुर्ग गावात इन्फ्रास्ट्रक्चर मी काही शिल्लक ठेवलं नाही. तिथले रस्ते बघा, तिथली पाण्याची व्यवस्थित, टँकर मुक्त महाराष्ट्रातील एकमेव जिल्हा आहे सिंधुदुर्ग. आणि त्याशिवाय वीज बघा, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल सर्वच बाबतीत मी लोकांना ज्या गरजा आहेत त्या दर्जेदार मी पूर्ण केलेले आहेत.
बरोबर.
पर्यटन जिल्हा मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली निर्माण केला आणि पर्यटनातून लोकांना रोजगार निर्माण करून द्यावा, व्यवसायाला चालना द्यावी, इथे हॉटेल व्यवसाय यावा आणि स्टीवर्ड, वेटर सारखे अनेक पदावर आमचे तरुणांनी तरुणांनी काम करावं हे माझे प्रयत्न आहेत. त्याचप्रमाणे मला रत्नागिरीमध्येही रत्नागिरीचा दरडोई उत्पन्न वाढवलं जावं जसं सिंधुदुर्गाचं आहे, आणि रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गाप्रमाणे उद्योगधंदे आणून एक रत्नागिरीची एक औद्योगिक नगरी म्हणून आणि पर्यटन शहर म्हणून मी निर्माण करण्याचं माझं भविष्यातील प्लॅन आहे आणि तसा मी विचार केलाय. केंद्रामध्ये परत मंत्री झाल्यास मी सिंधुदुर्ग रत्नागिरीचा कायापालट करू शकेल हा माझा विश्वास आहे. आतापर्यंत जनतेने आणि माझ्या नेत्यांनी जो विश्वास टाकला मी सार्थकी ठरवलेला आहे, भविष्यातही ठरवेल.
नक्कीच. आता ज्यावेळेस आपण विकासात्मक मुद्द्यांसंदर्भात आपण बोलतो, परंतु ह्या इलेक्शनचा जो काही प्रचार आहे तो विकासात्मक मुद्द्यांवरती न होता पक्षीय जी काही तेढ आहे त्याच्यावरती जास्ती होतोय असं बोललं जाते. काय सांगाल या संदर्भात?
काय तेढ मला कळलं नाही. तेढ पक्षीय तेढ काय आहे, कोणाबद्दल आहे? आमचा बीजेपीचं कोणाबद्दल तेढ नाही आणि आमच्याशी तेढ निर्माण बीजेपीची करू शकेल असं देशात एकही पक्ष नाही आहे. क्षमता, कुवत असं एकही नाही, बरोबरी करू शकेल असं एकही पक्ष नाही. आमच्या लोकसभेत तीनशे तीन खासदार आहेत आणि मोदींनी आत्ताच घोषणा केली आहे अब की बार चारसो पार. आम्ही चारशे खासदार घेऊन मोदी साहेब हॅट्रिक करणार आहेत पंतप्रधान पदाची. मग आम्ही चारशे कुठे आणि तीन पाच आणि काँग्रेस पन्नास, किती उड्या मारून मारणार? ग्रोथ करून वाढ करून किती करू शकतील? आणि ती त्यांची क्षमता नाही. असे नेते क्षमतेचे ना काँग्रेसमध्ये ना बाकीच्या दोन पक्षामध्ये.
बरोबर. आता कोकणच्या विकासाचं व्हिजन जे आहे की जे तुम्ही बघताय, काय असेल कोकणच्या विकासाचं व्हिजन, काय सांगाल?
कोकण हा माझा भावनिक प्रश्न आहे, नुसतं विकास म्हणून लोकप्रतिनिधी एवढं नाही आहे. कोकणात माझा जन्म झाला, मला कोकणी माणसांनी सहा वेळाला निवडून दिल्याने मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकलो, अपोजिशन लीडर झालो. त्यामुळेच केंद्रात खासदार माझं माझी नियुक्ती झाली आणि केंद्रात मंत्री झालो. त्या माझ्या विकासामध्ये किंवा मला पदं मिळण्यामध्ये कोकणी माणसाचा फार मोठा हिस्सा आहे, ही माझी भावना आहे. मग मला मोठं करण्यामध्ये कोकणी माणसाचा जर सिंहाचा वाटा असेल तर माझा धर्म मला सांगतो की त्यांची सेवा आणि त्यांचा विकास करणं माझं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या माध्यमातून मी माझं काम सुरू क-, केलेलं आहे. गेले अनेक वर्ष करतो आहे. तिथे गरिबी नष्ट व्हावी, तिथे शिक्षण दर्जेदार व्हावं. तालुक्याला माझ्या जिल्ह्यामध्ये इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेत, मराठी मिडियमच्या शाळा आहेत, इंजिनिअरिंग, मेडिकल कॉलेज, हॉस्पिटल या सर्व सर्व क्षेत्रात मी दर्जेदार काम केलेलं आहे. चांगली सेवा आणि चांगलं शिक्षण सिंधुदुर्गात सुरू आहे आणि म्हणून मेरिटमध्ये दहावी बारावीला कोकणातून जास्त विद्यार्थी येतात हे सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे कोकणी माणसाला समृद्ध करणं किंवा सुखी आणि समाधानी करणं हेच माझं ध्येय आहे.
नक्कीच. एम एस एम ई सारखं एक महत्त्वाचं इंडस्ट्री आपल्याकडे होती, त्या माध्यमातून भविष्यामध्ये कोकणातल्या म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग पर्टिक्युलर दोन जिल्ह्यांसाठी तुम्ही भविष्य कसं बघताय?
भविष्यामध्ये माझ्या माझं डिपार्टमेंट आहे, मी म्हणजे उद्योगमंत्री आहे. मला आतापर्यंत सिंधुदुर्ग रत्नागिरीचे लोक थोडेफार शिकले तर आपल्या घरचं भार कमी करण्यासाठी नोकरीसाठी मुंबई पुणा शहराकडे जायचे. जे काय पगार मिळेल, जो काय मिळेल त्याच्यामध्ये काम करून मनी ऑर्डर करायचे आणि मनी ऑर्डरवर जगणारे जिल्हे म्हणून सिंधुदुर्ग रत्नागिरीचं नाव होतं. मला ते बदलायचं आहे. उद्योग इथे का होऊ शकत नाही? इन्फ्रास्ट्रक्चर किंवा साधन सामुग्री दोन्ही जिल्ह्यामध्ये जे आहे त्याच्या आधारावर इथे उद्योग निर्माण करावे. इथे मोठ्या प्रमाणात मासेमारी आहे, समुद्र किनारा मोठा आहे, पर्यटनाला स्कोप आहे, हॉटेल व्यवसाय इथेच होऊ शकतो. काजू, आंबा, फणस, करवंद अशी अनेक प्रकारची फळं आहेत, त्यांचे बाय प्रोडक्ट होऊ शकतात. त्याची इंडस्ट्री आणि मार्केटिंग आणि एक्सपोर्ट निर्यात इथून चांगल्या प्रकारे होऊ शकतात. आता फिश एक्सपोर्ट होतोय, आंबा एक्सपोर्ट होतोय, चांगला पैसा मिळतोय लोकांना. त्यामुळे लोकांची राहणीमान सुधारते आणि त्या सुधारण्यासाठी जी इंडस्ट्री आवश्यक आहे इथल्या तरुणांना, इथे शिकलेल्या तरुणांना उद्योग करू शकतील असे उद्योगधंदे करण्यासाठी मी आवश्यक ती मदत फायनान्स म्हणा, टेक्नॉलॉजी म्हणा, मार्केटिंग आणि एक्सपोर्ट याचं ज्ञान मी त्यांना जिल्ह्यातच पुरवणार.
नक्कीच. कोकण रेल्वे हे आपल्या कोकणातल्या माणसाचं एक महत्त्वाचं दळणवळणाचं साधन आहे. एकीकडे हायवे होतोय, परंतु कोकण रेल्वेमध्ये कोकणी माणसांना जेवढा न्याय मिळायला पाहिजे तेवढा मिळू शकत नाहीये. मग ते रेल्वेचं दुपदरीकरण असो किंवा इतर काही सुविधा असोत, या दृष्टिकोनातून आपण कशा दृष्टिकोनातून बघता?
नाही, ही तक्रार पहिल्यांदाच आपल्याकडून मी ऐकतोय. या संबंधी तुम्ही जे म्हणालात ते मी संबंधित मंत्री माझे मित्र आहेत, मी त्यांच्याशी या प्रश्नावर चर्चा करेन आणि जर कोकणावर या बाबतीत अन्याय होत असेल तर मी न्याय शंभर टक्के मिळवून देईल हा माझा विश्वास आहे. केंद्राचं कोणतंही खातं असो, सगळ्यांशी संबंध माझे फार चांगले आहेत, त्यामुळे केंद्राच्या योजना मॅक्झिमम इथे आणण्यासाठी मी प्रयत्न करेन.
आपण नेहमी म्हणता कोकणचा कॅलिफोर्निया. कॅलिफोर्निया होण्यासाठी खरंच आपण सुरुवात केलेली आहे आणि त्याचं किती वर्षात आपण बघतोय की आपण ते साध्य करू शकू?
इन्फ्रास्ट्रक्चर पहिलं आणि इथे उद्योगधंदे आणणं आणि कॅलिफोर्नियातील लोकांचं जे जीवन आहे, पर कॅपिटा इन्कम आहे, तसं आपल्याकडे निर्माण करण्याचा मी प्रयत्न करेन. मी कॅलिफोर्नियात गेलेलो आहे, पाहिलेलं आहे. त्यामुळे तिथल्या लोकांसारखं जीवन माझ्या कोकणी माणसाला त्यांच्या जीवनात निर्माण करण्याचं चॅलेंज माझ्यासमोर आहे.
नक्कीच. एकच प्रश्न विचारते की नेहमी राजकारण म्हटलं की आत्ताच्या राजकारणामध्ये राणे आणि ठाकरे यांच्यातली जी काही तेढ आहे तीच फक्त प्रकर्षाने पुढे आणली जाते. तुम्हाला खरंच असं वाटते का की ह्याचाच वापर केला जातोय?
मला ठाकरे कुटुंबाशी कुठली तेढ निर्माण करायची नाहीये. मी स्वतःहून त्यांच्याबद्दल काय बोलत नाहीये. बा माझं क्षेत्र वेगळं आहे, माझं काम वेगळं आहे, त्यामुळे मला त्यांच्याशी बोलणं किंवा तेढ निर्माण करण्यात आनंद वाटत नाही, माझ्याकडे वेळच नाही आहे. आणि त्यामुळे माननीय बाळासाहेबांचं आडनाव ठाकरे होतं, साहेबांनी मला घडवलं. आज जो काय मी आहे तो साहेबांमुळे आहे. त्यामुळे ठाकरेंना आडनाव असलेल्या व्यक्तींशी तेढ निर्माण करावं असं मला वाटत नाही.
जाता जाता एक प्रश्न विचारावा असं वाटतो की एकूण सगळा हा आता कार्यकाल बघितला आपल्या राजकारणाचा, तो एक झंझावाती होता, एक क्रांतिकारी होता. आता तुम्हाला असं वाटते का की आपली एक परिस्थिती कुठेतरी महाभारतातल्या अर्जुनासारखी झाली आहे? आपण एका बाजूला समोर सगळे आत्ता आत्तापर्यंत आपल्याबरोबर होती ती बुजुर्ग माणसं, लहान मोठी सगळी माणसं आपल्या समोर आहेत आणि आता कृष्णाची गरज आहे उपदेशासाठी.
आधुनिक काळामध्ये मला वाटतं आज कृष्ण नाही आणि अर्जुन नाही, आणि आपल्याला या दोघांच्या भूमिकेतून मार्ग काढायचा असेल तर कृष्ण आणि अर्जुन एकानेच बनावं आणि तो प्रयत्न मी करेन. धन्यवाद.